दिनाचे औचित्य साधून सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या वतीने तीन दिवसीय डे प्रदर्शन सिंधुदुर्ग जिल्ह्यात आयोजित करण्यात आले या प्रदर्शनाचे उद्घाटन सोमवारी सकाळी कणकवली बस स्थानकासमोर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या हस्ते पीक कापून करण्यात आले यावेळी जिल्हा विशेष शाखेचे सचिन हुंदळेकर कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण पोलीस उपनिरीक्षक सागर खंडागळे शरद देठे राजेंद्र गाडेकर प्रदीप चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचारी पोलीस पाटील चालक विद्यामंदिरचे विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रदर्शनातून सायबर पोलीस ठाणे पोलीस ठाणे कामकाज डायल वन वन टू महिला सेल फॉरेन्सिक युनिट शस्त्रांची माहिती जिल्हा वाहतूक शाखा बॉम्ब शोधक व नाशक पथक श्वान पथक सागरी सुरक्षा बिनतारी संदेश विभाग अशा स्टॉलवरून प्रत्येक विभागाची माहिती नागरिकांना देण्यात आली I think घ्यायच्या अनुषंगाने आज आपण कणकवलीमध्ये पोलीस दलाची कार्यपद्धती पोलीस कसा आहे पोलीस दलात कशा पद्धतीने अत्याधुनिक आहे आणि पोलीस आपलं कर्तव्य बजावत असताना कशा पद्धतीने काम करत आहे आणि आपल्या सर्वांचा सहभाग या ठिकाणी कसा आवश्यक आहे यासाठी आपण सर्व एके ठिकाणी खरं म्हटलं तर हा कार्यक्रम आम्हाला पोलिस स्टेशन सारख्या ठिकाणी करता आला असता परंतु जे सामान्य लोक आहेत जे पोलिस स्टेशन किंवा पोलिसांच्या विषयी थोडंसं घेऊन असतात किंवा त्यांना इच्छा होत नाही की त्या ठिकाणी जावं अशा लोकांनी या ठिकाणी यावं आम्ही किती पोलिसवाले हे आपले रक्षकच आहेत हे आपल्यासाठीच आहे यासाठी हे आम्ही सर्वसाधारण हा मान्य पोलीस अधीक्षक सर अप्पर पोलीस अधीक्षक सर यांच्या संकल्पनेतून हा आम्ही सार्वजनिक ठिकाणी आमचा हा कोर्टाचा एक्झिबिशन टाईप आम्ही आमचा आहे पोलिस दलाची माहितीसाठी आपल्या सर्वांच्या दालन पुढं केलेलं आहे खरं म्हटलं तर याचा उद्देश हाच आहे पोलीस हे आपले रक्षक आहेत पोलीस आपले मित्र आहेत आणि पोलीस हे आपल्यासाठीच आहेत हे आपल्या सर्वांना समजावं जे काय आहे समाजामध्ये गुन्हे घडत आहेत किंवा जे घडणारे गुन्हे टाळता येणे शक्य आहे कशा पद्धतीत टाकाय याबाबत तुम्हाला सर्वांना माहिती हवं हो हा या ठिकाणचा उद्देश आपण पाहिलं तर सायबर पोलीस स्टेशन असेल आमचं पोलीस ठाण्याचं कामकाज असेल आमचा दहा देखे प्रोजेक्ट असेल भरोसा सेल असेल त्यानंतर शस्त्रांची आपल्याला जे आम्ही पोलिसवाले किती अडव्हान्स शस्त्र वापरतो याची माहिती व्हावी वाहतूक शाखा जे सहज युद्धापेक्षा जास्त लोक मारली जातात केली जातात ते ॲक्सिडेंटमध्ये मध्ये म्हणून वाहतूक आणि वा जे वाहतूक जी आहे ती शिस्तीत असणं गरजेचं आहे त्यासाठी वाहतूक शाखेन सुद्धा आपल्या छान पद्धतीने माहितीसाठी आपल्याला विविध पोस्टरची केलेली आहे आमचे डॉग स्पॉड आहे सोबत सागरी सुरक्षा संदेश विभाग आपण इकडे उद्वारा पाहिलं तर आमचं बँडमन आहे बँड पथक आहे ज्यांच्या तालावरती आमचं सर्व पोर्ट बघताना आपल्याला सर्वांना परेड चांगली लागते पण ज्यांच्या तालावरती आम्ही पोलीस चालतो आमचं व्हॅन पथक आहे खर तर त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाव्यात आमचं वज्र वाहन आहे दंगल सदृश्य परिस्थितीमध्ये आम्ही वज्र वाहनचा वापर करतो आम्ही छोटे आमची जी व्हॅन आहे जे आम्ही खरं म्हटलं तर पब्लिकसाठी आहे ज्या ठिकाणी विविध आमच्या पोलिस दलामार्फत विविध प्रकारचे जे काही प्रोजेक्ट केले जातात किंवा विविध प्रकारची जनजागृती केली जाते तर ते आमच्याकडे एका बाजूला आम्ही छोटे आमची डिस्प्ले व्हॅन सुद्धा केलेली आहे आपण या सर्व ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आवर्जून भेट द्या आपण आवर्जून भेट द्या आज दिवसभर हा का या ठिकाणी असणार आहे आपण ही माहिती घेऊन आपले नजिकचे असतील आपले परिचयाचे असतील शाळेतले विद्यार्थी असतील त्यांना जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपण पोहोचवा की बाबा या ठिकाणी अशा पद्धतीने चांगलं एक्झिबिशन लाभणार हो तसंच उद्याला आम्ही कुडाळमध्ये आणि परवा दिवशीला सावंतवाडीमध्ये म्हणजे असं नाही की कणकवली या भागातील लोकांनी कुडाळ कर्क सावंतवाडी ठिकाणी विद्यार्थ्यांनी तिथल्या नागरिकांच्या साठी सुद्धा उद्या कुडाळ आणि परवा दिवशीला सावंतवाडी या ठिकाणी आम्ही हे एक्झिबिशन हे केलेलं आहे तर म्हटलं तर आपण सर्वजण आलात आपला अभिनंदन आहे निश्चितपणे या ठिकाणी जे आहे याचा चांगल्या पद्धतीने माहिती घ्या विहून तेव्हा काय अर्थ असेल ना पुन्हा पुन्हा विचार आमचे सर्व आमदार आहेत अधिकारी आहेत आपल्याला वेळोवेळी व्यवस्थित कितीची माहिती देताना आणि ही जी माहिती आहे की आपल्या परिसरातील लोकांच्या पर्यंत पोहोचो आपल्या गावातील लोकांच्या पर्यंत पोहोचो आपल्या सहकारी विद्यापीठाच्याकडे पोहोचवा स्थापना दिनाच्या निमित्ताने आज हा सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम पोलीस सिंधुदुर्गच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप नीटनेटके नियोजन या कार्यक्रमाचं आज करण्यात आलंय त्याबद्दल सर्वात प्रथम संघटनेच्या वतीनं अभिनंदन करत आहोत खर तर व्यासपीठावरती उपस्थित सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत साहेब कोकणची ही भूमी आहे ती प्रभू परशुरामाची भूमी आहे आणि जितका संतांचा वास ईश्वर भक्तीचा सुगंध जितका या भूमीमध्ये दरवळतो तितकाच आपल्या कार्यकर्तृत्वाचा सुगंध सुद्धा या सिंधुदुर्गच्या भूमीमध्ये दरवळत आहे आणि ही एक अभिमानाची गोष्ट आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग आहे खर तर इतर जिल्ह्यांमध्ये काय घडतं हे आपण बातम्यांच्या माध्यमातून पाहतो पण तरी देखील याला अपवाद आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि तो का आहे याचं प्रात्यक्षिक आपण या समोर आपण या, या प्रदर्शनामध्ये पाहत आहोत आणि त्यासाठी आपलं कौतुक करावं तेवढे फार कमी आहे आणि आज एवढा मोठा कार्यक्रम खर तर पोलीस आणि सामान्य नागरिक यांच्यामधली भीती दूर व्हावी आणि पोलीस यंत्रणा ही कशा प्रकारचं कार्य करत याबद्दलची माहिती सर्वसामान्यांना मिळावी आणि यासाठी हे जे काही आयोजन आपल्या माध्यमातून केलेलं आहे या आयोजनासाठी आणि या अस्तुप मा अशा प्रकारच्या उपक्रमासाठी पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं आम्ही आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इतर सहभाग मान्य सर्वांना नमस्कार हा जो कार्यक्रम आहे पोलीस पोलीस डे डे हा सेकंड जानेवारी दरवर्षी दोन जानेवारीला साजरा करतो पण आपला जिल्हा जर बघितला सिंधुदूर इतका मोठा आहे एवढा बनला आहे की एक दिवस पुरेल का सर्वांपर्यंत पोहोचायला नाही तर आम्ही पोलीस आता सेलिब्रेट करत आलो बरोबर आहे सर्व लोकांपर्यंत पोहोचायचं इथे आपले पहिले बोललेले पोलीस पाटील साहेब नंतर मग प्राध्यापक साहेब जसं त्या प्रकारे सांगितलं पोलीस रेसिंग डे आम्ही हा का साजरा करतोय प्राध्यापक साहेबांनी बरोबर सांगितलं पहिले पोलीस स्टेशनलाच असायचं किंवा आमच्या पी ऑफिसलाच असायचं तो सेलिब्रेट केला जायचा पोलिसांमध्ये पोलिसांमध्ये उत्साह केला जायचा पण आम्ही या वर्षापासून निर्णय घेतला की हा आम्ही आता लोकांमध्ये साजरा करतात तर लोकांमध्ये साजरा करण्याचं कारण काय तर बघा तुम्ही बघितलं असेल पिक्चरांमध्ये बघितलं असेल फिल्मांमध्ये बघितलं असेल बाहेरच्या कंट्रीजमध्ये लोकांना काही अडचण आली लोकांना भीती वाटली तर पहिले ते पोलिसांना कॉल करतात बरोबर आहे आपण भारतामध्ये पोलीस आम्ही पण त्याच्यासाठीच आले लोकांना मदत करण्यासाठी आहे लोकांची सहायता करण्यासाठी आहे लोकांची काळजी घेण्यासाठी आहे पण माहीत नाही काय की अंग्रेजांच्या टाइमपासनं त्या टाइमला जेव्हा ती पोलीस बनवली होती की लोकांना अंग्रेजांनी कंट्रोल करण्यासाठी बनवली होती तेव्हापासून आपल्या देशामध्ये काहीतरी एक ते मनात बसलेलं आहे की पोलीस आपल्याला कंट्रोल करण्यासाठी किंवा पोलीस आपल्या हे नाहीये तर असं नाही आहे आपला देश आता स्वतंत्र झालेला आहे पोलीस जी आहे ते तुमच्यामध्ये झाले बरोबर आहे तुम्ही जे बसले आहे तुमच्यापैकीच कोणीतरी भाऊ बहीण तुमचे इथे उपस्थित आहे जे सिंधुदुर्ग पोलीस मध्ये काम करतात बरोबर मी नाशिक मधनं आहे तर नाशिकचे जे लोक आहे त्याच्यापैकीच मी इथे आलेलो आहे बरोबर आहे पोलीस तुमच्या मधनं आहे की जी पोलीस आहे ती तुमच्या सेवासाठी आहे तुमची सहायता करण्यासाठी आहे तो जो अंतर आहे जसं प्राध्यापक साहेबांनी सांगितलं की पोलीस आणि लोकांमध्ये जो अंतर झालेला आहे तो कमी करण्यासाठी आम्ही इथे आहे आम्हाला पाहिजे की जास्तीत जास्त आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि हे सगळं जे पोलिस उपक्रम आहे जे पोलिसांकडे टेक्नॉलॉजी आहे काय कशा प्रकारे पोलीस काम करतात काही काय पोलिसांकडे वेपन आहे काही काही पोलिसांकडे सायबर क्राईम साठी काय करतात आता सायबर गुन्हे वाढलेले आहेत त्याचा तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी त्याचं तुम्हाला ज्ञान देण्यासाठी की काय करायला पाहिजे याच्यासाठी आम्ही हे सर्व जे स्टॉल्स आहे ते लोकांमध्ये लावलेले आहेत बरोबर आहे मी आशा करेन की एक दिवस असा येईल की पोलिसांकडे जायला लोकांना भीती वाटणार नाही मोकळेपणाने पोलिसांकडे जातील जसं काही आनंदाची बातमी आहे दहावी माझी मुलगी दहावी पास झाली माझा मुलगा दहावी बारावी पास झाला जसा प्राध्यापकांकडे प्रेढित द्यायला जातात जसं डॉक्टरांकडे प्रेरित द्यायला जातात त्याच हिशोबाने लोक आनंदाने पोलिसांकडे जाईल असं कोणी विचार करणार नाही की पोलीस स्टेशनला जायला नको बरोबर आहे का हे आमचं ध्येय आहे आणि मी तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद करतो की आपण आपला मूल्यवान वेळ काढून इथे उपस्थित झाले आहेत प्राध्यापक साहेबांना की पण आले मी अजून एक विनंती करेल की बाकी पण विद्यार्थ्यांना कारण की विद्यार्थ्यांच्या मनात जेव्हा हे सगळं बसेल तर लाईफ लाँग पूर्ण जीवनभर त्यांना हे लक्षात राहील की काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे ठीक आहे जे आम्ही स्टॉज लावले आहे तर आपल्या सर्वांना विनंती आहे की नक्कीच आपण पूर्ण शॉ बघा त्याच्या माहिती घ्या सगळं आहे आहे तर हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे उपक्रम आहे गेले कित्येक वर्ष याचा अनुभव आम्ही घेतोय निमित्ताने पण पहिला पहिले हे वर्ष असेल किंवा आजचा दिवस आहे की हा सार्वजनिक पातळीवर तिथे सर्वांच्या समोर साजरा केला जातोय कारण याच्यापूर्वीचे आम्ही कार्यक्रम बघितले एक तर पोलीस स्टेशन किंवा शाळा आणि महाविद्यालयामध्ये पण हा पहिला कार्यक्रम आहे त्याचं कारण कदाचित असावं की जे कामकाज चालतं पोलिस कर्मचारी किंवा अधिकारी वर्गांचं ते कसं चाललं जातं हे सर्वांना त्याची माहिती व्हावी आणि अगदी पोलिस आणि प्रशा सर्व आपण समाज बांधव हे एक कसे आहोत किंवा मित्र कसे आहोत हे त्यातून दाखवण्याचा उद्देश कदाचित असावा खरोखर मित्र जसं ठाकूर म्हणाले की समाजामध्ये सध्या काय चाललंय आपण बघतो जेवढी लोकसंख्या वाढते त्या लोकसंख्येच्या पटीमध्ये खरोखर हा जो स्टाफ आहे फार अपुरा आहे आणि तरीसुद्धा या संपूर्ण कामकाजावरती किंवा या दंगल असो बाकीच्या सगळ्या गोष्टी असो याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम ही मंडळी करत आहेत आणि त्यामुळे खरोखर मी तर या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना मनापासून सलाम देतो रेजिंग डे दे। म्हणजे पोलीस स्थापना दिनानिमित्त आपले पोलिसांचे कामकाज कशा पद्धतीने चालते कोणकोणता विभाग कोणकोणते कार्य करतो आमचे ब्रीद वाक्य आहे की आहे खलनिग्रहण आहे सज्जनांचे रक्षण करणे आणि दुर्जनांचा नाश करणे त्या पद्धतीने ते, ते कामकाज करत असताना आम्हाला कोणकोणत्या आव्हानांना सामोरं जावे लागते त्या निमित्तानं तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे प्रत्येक स्टॉप म्हणजे जे माननीय आपण पोलीस अधीक्ष सराने सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपापले स्टॉल लागलेले आहेत ला त्यामध्ये माहिती घ्यावी आणि ते माहिती म्हणजे आपण कशा पद्धतीने आपण पोलिस पोलिस त्याचे कामकाज चालते त्यापर्यंत आपल्याला माहिती मिळेल आणि सराने आवाहन केलं आहे की जे आता तुम्ही त्याचा लाभ घेतल्यानंतर सर्वांना आपण त्याची माहिती द्यावी की जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ मिळावा आज कणकवली पोलीस कणकवलीमध्ये आहे उद्या कोडा पोलीस स्टेशनचे त्या ठिकाणी आहे परवा सावंतवाडी ठिकाणी आहे त्यामुळे त्या कार्यक्रमाला सर्वांनी लाभ द्यावा असं मी आवाहन करतो त्याचबरोबर या कार्यक्रमाचे साठी माननीय अपर पोलीस अधीक्षक सर उपस्थित राहिले त्या कार्यक्रमाला त्यांनी मार्गदर्शन केले त्याबद्दल मी त्यांचे मी आभार व्यक्त करतो त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित पोलीस पाटील त्याचबरोबर कणकवली विद्यामंदिरचे शिक्षक त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग आणि आपले रिक्षा संघटना त्याचे सगळे आणि आपले नागरिक यांनी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी जे आता बघून गेलेले आहेत त्यांना पण सर्वांना सांगावे की हे आपले कन म्हणजे पोलीस स्टेशनचे कामकाज कशा पद्धतीने चालते देशांसमोर हे आपले आज म्हणजे अनुभव घ्यावा हे सर्वांनी सांगावे असे मी आवाहन करतो